शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. पालेभाज्या बाजारभाव, मेथी, कोथिंबीर, शेपू बाजारभाव आणि आवक आढावा. मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सबस्क्राईबने, लाईकने आपले हे जे बाजारभाव इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. आवकेचा विचार केला तर कालच्या तुलनेत आज मेथ्यांची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळाली. शेपू, कोथिंबीर यांची आवक देखील आज कमीच राहिली. चला तर बाजारभाव पाहूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
मेथीची भाजी आणली का?
मेथीची आणली हा.
काय भाव झाली?
ती 1800, 1825 झाली.
1825, 1825, 1800 रुपये गड्डी, 1825 रुपये प्रति शेकडा.
1800. हां हां.
किती आहे भाजी आज?
भाजी 1200.
1200 आहे का आज? काल होती का?
हां, काले होती.
काल काय भाव गेली होती?
कालला गेली 1250.
1250 रुपये. आज 1800 रुपये बीट झाले.
हां हां, रिवर्स रिवर्स.
काल बिटा डाऊन झाले होते, रिवर्स झाले होते काल. काल काय आवक जास्त होती का?
हा, आवश्यक होती.
कोणतं गाव तुमचं?
काटापूर.
काटापूर. नाव काय?
मुरलीधर भीमा करंडे. मुरलीधर भीमा करंडे.
करंडे, मुरलीधर करंडे. ह्या बियाची तुम्हाला जात सांगता येईल का?
हा, 777.
777. काय भाव नेलं होतं बी?
ते 95 रुपये किलो.
95 रुपये किलो नेलं होतं. कुठून नेलं होतं?
ते आमच्या गावातून नेलं, काटापूर.
काटापूरमधून नेलं होतं. किती किलोची टाकणी आहे?
80 किलो.
80 किलो. किती रानात बी बसलं?
ते 1 एकर.
1 एकरमध्ये 80 किलो बी बसलंय. किती भाजी निघाल सगळे 80 किलोला? एक अंदाज लागला असेल ना तुम्हाला?
हो, 10 10.
10,000 निघाल. मर जर नाही. भाजीच्या आधी रान कशाचं होतं? बेवड?
बेटीचा.
बीटचा बेवडा होता. बीटच्या बेवडा भाजी मस्त आलेली आहे तुमची. <clears throat> भाजी स्प्रिंकलरला आहे का पाटपाण्याला आहे?
नाही, पाटपाण्याला आहे.
पाटपाण्याला आहे. बीट मेथी 1825 रुपये प्रति शेकडा, 18 रुपये गड्डी. धन्यवाद. मेथी 1901, मेथी 1900 रुपये बीट झाले.
तुम्ही टाकी.
मेथी 1900 रुपये बीट झाले. मेथी 1900 रुपये बीट झाले. सुपर क्वालिटी 1900 रुपये. अशोका कोथिंबीर 500 रुपये बीट झाले. अशोका कोथिंबीर 500 रुपये बीट झाले. गावठी कोथिंबीर मीडियम क्वालिटी 600 रुपये बीट झाले. गावठी कोथिंबीर मीडियम क्वालिटी 600 रुपये. गावठी कोथिंबीर मीडियम प्रति शेकडा 600. शापू हलकी क्वालिटी 400 रुपये बीट झाले. शापू 400 रुपये हलकी क्वालिटी. मेथी 911 रुपये बीट झाले.
1001.
कट साईज जुडा 911.
1100. 1101.
मेथी 1451 रुपये. मेथी 1451, 1451 रुपये बीट झाले मेथी. प्रति शेकडा 1451. अशोका कोथंबीर 400 रुपये बीट झाले. अशोका कोथंबीर 400 रुपये प्रति शेकडा 400. हलकी क्वालिटी. अशोका कोथंबीर 500 रुपये बीट झाले. प्रति शेकडा 500 रुपये. अशोका कोथंबीर प्रति शेकडा 500. शेपू 1000 बीट झाले. शेपू 1000 रुपये बीट झाले. प्रति शेकडा 1000 रुपये. शेपू पाहू शकताय, शेपूची मुळी पाहू शकताय. 1011 रुपये. मेथी 1825 रुपये बीट झाले. मेथी 1825, 1825 रुपये बीट झाले. मेथी सुपर क्वालिटी 1825. ए कोथंबीर अशोका 470 रुपये. कोथंबीर अशोका 470 रुपये. वळसेंची कोथंबीर आहे. वळसे बंटी शेटचे मास्तर आहे ते, यांची कोथंबीर आहे. 470 रुपये बीट झाले. हे वळसे पाहू शकता. मेथी 1400 रुपये बीट झाले. मेथी 1400 रुपये. शेपू 1111 रुपये बीट झाले. शेपू 1111. शेपू 951 रुपये बीट झाले. शेपू 951 रुपये प्रति शेकडा. हलकी क्वालिटी आहे ही मेथी. एक मिनिटावर का. कोथंबीर 811 रुपये. गावठी 811 रुपये. मिडियम क्वालिटी 811 रुपये बीट झाले. प्रति शेकडा 811. गावठी कोथंबीर 1511. गावठी कोथंबीर 1511. गावठी कोथंबीर 1511 रुपये बीट झाले प्रति शेकडा. गावठी कोथंबीर 900 रुपये. गावठी कोथंबीर 900 रुपये बीट झाले. 900 रुपये गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर 600 रुपये मिडियम क्वालिटी. 600 रुपये गावठी कोथंबीर मिडियम क्वालिटी. मेथी 1325 रुपये बीट झाले. मेथी 1325, 1325 मेथी 1325 प्रति शेकडा. मेथी 1660 रुपये बीट झाले प्रति शेकडा. प्रति शेकडा 1660. अशोका कोथंबीर 600 रुपये बीट झाले. अशोका कोथंबीर 600 रुपये. मुळी पाहू शकता. अशोका कोथंबीर 600 रुपये बीट झाले. मेथी 1050 रुपये बीट झाले. प्रति शेकडा 1050 रुपये बीट झाले. चासकर आजीनी मेथी घेतलेली आहे 1050. आणि ही चासकर आजी.
मेथी 1100 रुपये बीट झाले. मेथी 1100 रुपये बीट झाले. प्रति शेकडा 1100 रुपये मेथी. प्रति शेकडा 1160. अशोका कोथंबीर 460 रुपये बीट झाले. अशोका कोथंबीर 460 रुपये. 460 रुपये अशोका प्रति शेकडा. प्रति शेकडा 460.